स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती. पुन्हा एकदा OPS म्हणजेच जुनी पेन्शन योजनाबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. तर अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे पाहूयात. राज्य सरकारी कर्मचारी कृषी समितीच्या बैठकीत निर्णय. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS लागू करण्यात यावी या मागणीसह इतर सरकारी कर्मचारी हितांच्या मागणीसाठी राज्यातील तब्बल 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील शिंदे फडणवीस सरकारने वारंवार नकार दिला आहे. कृषी समितीचे प्रमुख विश्वास काटकर यांनी सांगितले आहे की सामाजिक आर्थिक सुरक्षण म्हणून जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन मिळेल असे आश्वासनही देण्यात आले होते, मात्र ते लागू करण्यात आलेले नाही. याबाबत अद्याप नोटिफिकेशन निघू शकलेले सुद्धा नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी, शिक्षक यांच्यात नाराजी आहे. याबाबत राज्य सरकारने तत्काळ नोटिफिकेशन काढावे अशी मागणी कर्मचारी संघटनेकडून करण्यात आली आहे. तसेच नोटिफिकेशन निघत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्धार संबंधित कर्मचारी संघटनेने घेतला आहे, असे काटकर यांनी म्हणाले आहेत. तर महाराष्ट्रातील तब्बल 17 लाख सरकारी कर्मचारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. 29 ऑगस्टपासून हे कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा निर्णय सभेत झालेला आहे. तर विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे लवकरच आचारसंहिता लागू होणार आहे. त्याचा मोठा फटका आता सरकारला आगामी विधानसभा निवडणुकीत बसणार असून निर्णायक लढ्यांसाठी सर्व सरकारी कर्मचारी सरकारविरोधात एकवटलेले आहेत. त्यामुळे एवढ्या कमी कालावधीत कोणते निर्णय घेतले जातील याची शंकाच आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांची सहनशीलता आता संपलेली आहे. त्यामुळे आता संपाचे हत्यार उपसले असल्याचे काटकर म्हणाले. राज्यातील जवळपास 17 लाख सरकारी कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी संपावर जाणार असल्याने सर्वसामान्यांची मोठी गैरसोय होऊ शकते. सध्या सणांचा कालावधी सुरू झाला आहे, त्यात पुढच्या महिन्यात गणेशोत्सव सुरू होणार आहे. मात्र त्याआधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपाने सरकारचे कंबरडे मोडू शकते. त्यामुळे राज्य सरकारकडून हा संप स्थगित करण्याचे आव्हान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारपुढे राहणार आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी जुनी पेन्शन योजनाबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.